हक्काचे व्यासपीठ गावची खबर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन, वर्षा ना ना दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास दंड बनावट कागदपत्रांच्या आधारे सदनिका लाटण्याचे प्रकार कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हो यांना नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयानं मोठा दणका दिलाय माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षाची शिक्षा ठोठावली आहे मानिकराव कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजारांच्या दंडाची शिक्षा न्यायालयानं सुनावली आहे एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप मानिकराव कोकाटे यांच्यावर केला होता माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या प्रकरणी याचिका दाखल केली होती आता नाशिक जिल्हा न्यायालयानं मानिकराव कोकाटे यांना शिक्षा ठोठावली आहे एकोणीसशे पंच्याण्णव साली माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्यावर कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीचे आरोप ठेवण्यात आले या प्रकरणात तत्कालीन मंत्री दिवंगत तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस फसवणूक करणे भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे पासष्ट कृत्रिम दस्तऐवज तयार करणे भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे एकाहत्तर बनावट दस्ताऐवज तयार करणे आणि भारतीय दंडविधान चारशे चौऱ्याहत्तर सत्यता लपवणे या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय या खटल्याचा निकाल तब्बल तीस वर्षांनी लागला न्यायालयानं माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय आमदार की मंत्रीपदही धोक्यात न्यायालयानं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे अपिलात स्थगिती न मिळाल्यास त्यांची आमदारकी व पर्यायानं मंत्रिपद ही धोक्या देण्याची शक्यता व्यक्त होती आहे या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना माणिकराव कोकाटे म्हणाले की ही राजकीय केस आहे अठ्ठावीस वर्षापूर्वी माझ्यावर केस दाखल करण्यात आली होती त्यावेळी माझे आणि तत्कालीन राज्यमंत्री दिगोळे साहेबांचे राजकीय वैर होते त्यामुळेच माझ्या विरुद्ध हा कटला दाखल करण्यात आला तीस वर्षांनी या प्रकरणाचा निकाल लागलाय मी अद्याप निकाल पत्र वाचलेलं नाहीये पण मी हायकोर्टात दाद मागणार आहे होती केस केलेली त्या त्यांचा निकाल लागलेला आहे निकालपत्र हे मोठे आहे चाळीस पानाचे मी अजून वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामिनासाठी कायदे पुढे साहेब पण कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका या होते आपण सरकार वकिलांच काय म्हणलं मला नाही आणि आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊ शकते ना राज्या पण त्यासाठी आपले राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण एक नागरिक करून तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये अभिनंदन आहे मागला काही वर्षांपासून जर बघितलं तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार असतील नंतरच्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील एकूणच कृषी मंत्री आज उपलब्ध झालेले नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की तुम्हाला माहिती नाही त्यामुळे तो काळ आणि आजच्या काळामध्ये फरक आहे त्याच्या नंतरच्या काळामध्ये दिगोळेचर माझे सबमत सलोख्याचे पण निर्माण झाले पण कायदेशीर कायदेशीरित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो, जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते उशीर प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये मेरबार न्यायालयाने जो काही शिक्षा त्या संदर्भात सर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्याच या ठिकाणी जाणार